सियावर रामचंद्र की जय. Sita कसंही करून हाती लागत नाही हे कळल्यावर रावण परत आलाय आणि शेवटी रामचंद्रांच्या सोबत युद्ध करायचं हे रावणानं ठरवलेलं आहे. त्यांनी आपल्या सैन्याची जुळवाजुळव करायला सुरुवात केली आहे. माल्यवानाने नको लागू नादाला, देऊन टाक Sita आणि कर संधी असं सांगितलंय, पण मान्य माल्यवानाला म्हणजे आपल्या आजोबाला सुद्धा नाराज करून रावण युद्धासाठी सज्ज झालाय. रावण युद्धासाठी सज्ज नाही झाला, रावण आपल्या मृत्यूसाठी सज्ज झालाय. त्याला आता मृत्यूशिवाय दुसरं काहीच मिळणार नाहीये. पण ओढ असते ना माणसाला मृत्यूकडं जाण्याची, त्या ओढीने रावण निघालेला आहे. इकडे रामचंद्रांनी आपल्या सगळ्या गोष्टींची जुळवाजुळव केली आहे आणि बिभीषणाला बोलावून घेतलंय. म्हणाले, बिभीषण, तुम्ही लंकेत राहिलेले आहात, रावणाचे बंधू आहात, रावणाची नेमकी व्यूहरचना काय असू शकते? तो स्वतःहून आघात करेल की मी आक्रमण करण्याची वाट बघेल? आणि तिथली रचना काय आहे? बिभीषण म्हणतोय, रामराया, तुम्हाला असं वाटतंय की मी ही माहिती घेतली नसेल? अनल, पनस, संपाती आणि प्रमती या चार जणांना मी केव्हाच लंकेत काय चाललंय हे बघायला पाठवलंय. ते लवकरच येतील आणि ही सगळी माहिती आपल्याला देतील, तेव्हा आपण बघूया काय करायचं ते. लक्षात घ्या, मी तुम्हाला पुन्हा या कथेतला एक पॉज देऊन थांबवतो. रावण आणि राम यांचं युद्ध सुरू होण्याच्या आधी रामचंद्रांनी बिभीषणाला बोलावून घेतलंय आणि विचारलंय, बाबा तू तिथे राहिलेला आहेस, काय करू शकतो रावण? आणि बिभीषण हे सगळं सांगायला लागलेत. रावणाच्या लंकेतला बिभीषण आपल्याकडं असणं किती आवश्यक असतं हे बघा. पुन्हा प्रश्न विचारायचे नाहीत, त्याला का आणलं, याला का आणलं, त्यालाच का विचारायला लावलं, असले प्रश्न विचारायचे नाहीत. कारण रावणाची व्यूहरचना, रावणाच्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी, कमजोर मुद्दे रामचंद्रांना कसे कळाले असते? ते तर युद्ध आहे, युद्धात सगळ्या गोष्टी कळायला हव्यात. त्यामुळं बिभीषणाला फोडणं आवश्यक असतं हे लक्षात घ्या.
ज्या दिवशी ते आपल्या लक्षात येईल ना, त्या दिवशी आपण Ramayan समजू. आता घडणाऱ्या राजकारणातल्या घडामोडीचे अर्थ आपल्याला लागायला सुरुवात होतील की का घडतंय असं, का याला त्याला बोलवलं जातं, आवश्यक असतं. आणि ही सगळी चर्चा चालू असताना अनल, पनस, संपाती आणि प्रमती तिथं आलेले आहेत. बिभीषणाने विचारले काय सांग, तेव्हा त्यांनी विवरचना सांगायला सुरुवात केली. म्हणाले महाराज, लंकेला चार दार आहेत आणि चारही दारावरती रावणाने प्रचंड मोठी व्यवस्था करून ठेवली आहे. लंकेच्या पूर्व दाराशी अत्यंत पराक्रमी असा योद्धा प्रहस्त भलं मोठं सैन्य घेऊन त्या पूर्वेच्या दारावर रावणाच्या आज्ञेची वाट पाहतोय. पूर्वेच्या दाराच्या रक्षणाची आणि तिथून आक्रमण करण्याची जबाबदारी प्रहस्तावरती आहे. महापार्श्व आणि महोदर अशा दोन वीरांवरती दक्षिणेकडच्या दाराची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडेही प्रचंड मोठं सैन्य आहे. प्रचंड पराक्रमी आणि ज्याने स्वर्गाचं राज्य सुद्धा जिंकलं आहे अशा इंद्रजितावरती पश्चिम द्वाराची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि हे दार खूप अभेद्य आहे, याला जिंकता येणं अवघड आहे. तर स्वतः रावण शुक आणि सारणांना घेऊन उत्तर दिशेवरती लक्ष ठेवून आहे, उत्तर द्वारावरती लक्ष ठेवून आहे. या चारही दारांची मजबूत अशी तटबंदी करण्यात आलेली आहे. या दारातून तुम्ही आत जाणार नाही याची व्यवस्था रावणाने करून ठेवली आहे. ते म्हणाले पूर्व किंवा दक्षिण द्वाराने आपण आत गेलो तर, कारण योद्धे कमकुवत आहेत. म्हणा ठीक आहे ना, तुम्ही या दाराने आत जाल तेव्हा पश्चिमेकडचा इंद्रजीत मागून तुमच्यावर आक्रमण करील आणि तो तुमच्या सैन्याला मागून कापत सुटेल. तुम्ही सैन्य घेऊन लंकेत आत जाल तेव्हा तुमची सुटका नाही आहे. विरूपाक्ष नावाचा महाभयंकर वीर मध्यभागी भलं मोठं सैन्य घेऊन आलेल्या शत्रूचा सामना करण्यासाठी तयार आहे. चारही बाजूला तर आहेच आहे, पण मध्यभागी विरूपाक्ष नावाचा एक महाभयंकर वीर आहे, तो तुमच्यावर आक्रमण करण्यासाठी सज्ज असेल. आत गेलेल्या सैन्यावरती विरूपाक्ष तुटून पडेल आणि बाहेरच्या बाजूला असलेल्या सैन्यावरती मागून येणारे सैनिक आक्रमण करतील आणि या दोन्हीच्या मध्ये सैन्य गुदमरून मरेल अशी स्थिती येईल.
रामचंद्र म्हणतात असं आहे, ठीक आहे, मग काय करता येऊ शकेल? सैन्य किती आहे, सैन्यबळ कसं आहे? तो म्हणाला आत्ता रावणाच्या सैन्यामध्ये दहा हजार हत्ती आहेत. बघा काय भयंकर सैनिक आहे ते. दहा हजार हत्तीचं दल आहे, दहा हजार रथी आहेत, दहा हजार रथावर स्वार होणारे वीर आहेत, वीस हजार घोडेस्वार आहेत, तर एक कोटी पायदळ आहे. एक कोटीचं सैन्य, दहा हजार वीस हजार घोडे, दहा हजार हत्ती, दहा हजार रथी, एवढं भयंकर सैन्यबल आहे. त्यामुळे सैन्यबळ तर जरा इक्वलच आहे, सारखंच आहे, कारण ही वानरा घेऊन कोटीने आलेले आहेत. मग रामचंद्रांनी आपल्या डावपेचांना आखायला सुरुवात केली. ते म्हणाले असं या एकदा आणि करा एकदा असं नाही, आक्रमण तर आपणच करायचं. मग काय करायचं? ते म्हणाले नील पूर्व दिशेला एक सैन्याची तुकडी घेऊन जाईल, जो प्रहस्तावरती वार करेल, प्रहस्ताला खेळवेल. अंगद दक्षिण द्वारावर जाईल आणि महापार्श्व महोदराशी तो युद्ध करेल. अंगदाकडं महापार्श्व आणि महोदराशी लढण्याचं दक्षिण द्वाराचं दिलंय. हनुमान प्रचंड शक्तिशाली आहे, जो इंद्रजितालाही पराजित करू शकतो, कारण त्याच्या युद्धाची पद्धत हनुमानानं बघितली आहे. त्याच्यामध्ये लंकेत गेला तेव्हा लंका दहनाच्या आधी, तेव्हा तो त्याला पराभूत करू शकेल किंवा त्याला खिळवून ठेवू शकेल. हनुमानाने पश्चिम द्वाराकडे जावं. तर जिथे रावण आहे, कारण रावणाचं मृत्यू तर माझ्याच हाताने लिहिला आहे, जिथे रावण आहे त्या पूर्वद्वाराला मी आणि Lakshman एवढे जाऊन आम्ही तिथे युद्ध करू. या काळात सुग्रीव आपल्या सैन्याच्या मुख्य ठिकाणी थांबून ते या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देतील, कुठे बळाची अधिकची आवश्यकता आहे ते सांगतील, ते पाहतील आणि मध्यभागातून सुग्रीव आपल्या सैन्याचं संचालन करतील. ते म्हणले आणखी एक, हे युद्ध लढताना आपण लक्षात ठेवायचं आहे की हे युद्ध राक्षसांशी आहे, मायावी असलेल्या राक्षसांशी आहे आणि अशा मायावी राक्षसांच्या विरोधात लढायचं असेल तर त्यांच्या मायावीपणाला आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. मग काय करायचं? रामचंद्र म्हणाले आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे? आपली शक्ती कोणती आहे? आपली शक्ती आहे वानर सेना.
या संपूर्ण सेनेमध्ये मी स्वतः म्हणजे रामचंद्र, Lakshman, बिभीषण, त्यांचे चार मंत्री एवढेच मनुष्यरूपात वावरतील. बाकी कोणीही वानर मनुष्यरूप धारण करण्याची शक्ती असेल तरीही ते करणार नाही. आपल्या सैन्याची ओळख ही वानर सेना असेल आणि यात कोणीही मनुष्यरूपात जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एवढं सगळं ठरतंय, व्यूहरचना आखली जाते आहे आणि आता लंकेवरती आक्रमणाची वेळ जवळ येते आहे. तेवढ्यात काही घटना अशा घडतात की ज्या घटनांच्यामुळे रामचंद्र युद्ध सुरू करण्याआधी काही वेगळा विचार करतायत. तो काय आहे ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.